जय शिवराय मित्रांनो, बघू शकता मी आज चौकामध्ये आलो आहे शिवजयंतीनिमित्त. खूप छान प्रकारे अशी शिवजयंती आज आमच्या दापोडी चौकामध्ये खूप छान प्रकारे असं शिवजयंतीची मिरवणूक चालू आहे. आणि सर्व म्हणजे आज सांगायचं म्हणायचं म्हटलं की आज खरंच शिवबामुळे आपण आहोत. आज जो चांगल्या मनाने आणि मोकळ्या मनाने श्वास घेतोय ते त्याचं कारण एकमेव फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आणि आऊसाहेब जिजाऊ यांची देण आहे. आज प्रत्येक मराठी मावळा असो या इतर कोणीही असो, महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झालीच पाहिजे. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रासाठीच काम नाही केलं तर पूर्ण देशासाठी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्रापुरतंच बांधून ठेवू नका, हीच माझी नम्र विनंती. या व्हिडिओमार्फत सांगायचं म्हणजे तुम्हाला या ब्लॉगमध्ये हे सांगणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही महाराष्ट्रापर्यंतच बांधून ठेवू नका. छत्रपती शिवाजी महाराज हे पूर्ण भारताचे आराध्य दैवत होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच पूर्ण भारत देश वाचला आहे. ज्यावेळेस पूर्ण भारत देश अंधारात होता त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज सूर्य बनून उगवले होते. या गोष्टीचं भान असू द्या आणि या राजकीय नेत्याच्या गुलामगिरीतून मुक्त व्हा, या राजकीय नेत्यांपासून दूर राहा. या राजकीय नेत्यांमुळे आपण आज आपल्या राजांचा अस्तित्व संपत आहे, लक्षात ठेवा. जे बघू शकता आपण, मी मागच्या माझ्या ब्लॉगमध्ये टाकले, पन्हाळा गडावर मी गेलो होतो. त्या पन्हाळा गडावरही अख्खे लोकांचे घरं बसलेले आहेत, परंतु त्या राजाचं वर्चस्व, त्या राजाचा इतिहास झाकला जात आहे. त्या राजाच्या गडांवरती आपलं एकमेव आता राजाचं अस्तित्व म्हणजे गडकिल्ले आहेत. येणाऱ्या भावी पिढीला आपण आपल्या राजांचं अस्तित्व जर सांगायचं म्हटलं तर काय सांगणार, तर आपल्याकडे राजांचे गडकिल्ले आहेत. आपल्याला गडकिल्ले जोपासणं खूप महत्त्वाची बाब आहे आणि खूप गरजेचं आहे. त्यामुळे येणाऱ्या कुठल्याही सरकारला आपली एक विनंती असेल की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही गडकिल्ले आहेत ते पुनर्वसनासाठी द्यावे आणि त्याचं पुनर्संवर्धन करावे. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण आहोत या गोष्टीचं भान राहू द्या आणि येणाऱ्या भविष्यातल्या पिढींना आपल्याला दाखवता येईल. नाहीतर येणारी उद्याची पिढी म्हणेल की छत्रपती शिवाजी महाराज काल्पनिक होते, मग आपल्याला प्रश्न पडेल मग आता काय करावं. कारण की काही कुत्री आता सध्या म्हणतायत की प्रभू राम असल्याचं तुमच्याकडे काय प्रमाण आहे, प्रभू राम हे काल्पनिक होते, असा उद्या आपल्या राजांसाठी कोणी म्हणू नये याचं भान ठेवा. कारण की त्यामुळे ना आपल्या छत्रपती शिवाजी महाराज सर्व गडकिल्ले पुनर्संवर्धन करणं गरजेचं आहे आणि गडकिल्ल्याचं रक्षण करणं गरजेचं आहे. माझ्या या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला हे सांगणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप हार्दिक शुभेच्छा. आणि या अशा प्रकारे मी या चौकामध्ये आलो होतो. छत्रपती शिवाजी महाराज जयंती खूप छान प्रकारे चालली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जरूर करा, चांगल्या मनाने करा, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पण आचरणात आणा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जी शिकवण होती, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी कुठल्याही जातीचा आणि धर्माचा द्वेष नाही केला. आपण कुठल्याही जातीचा आणि धर्माचा द्वेष नाही करायचा, परंतु जो पण अन्याय करेल त्याच्या विरुद्ध छत्रपती शिवाजी महाराजांनी काम केले, अन्यायाच्या विरुद्ध केले, लक्षात ठेवा असू द्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो बलात्कारी होता त्याला सर्वात पहिले मारलं, ठेचलं, तोच बलात्कार करणारा पहिला सर्वात पहिला मराठा होता. लक्षात या गोष्टीचं भान असू द्या. म्हणून अन्याय करण्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज होते, कुठल्याही जाती किंवा कुठल्या धर्माच्या नव्हते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाच्या मनात आहे आणि प्रत्येकाच्या हृदयात आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती हा कुणाचाही राजा नसतो, छत्रपती शिवाजी महाराज हा कुणाही एकट्याचा राजा नसतो, या गोष्टीचं लक्षात असू द्या. आणि माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटद्वारे सांगा आणि माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा, हीच नम्र विनंती. आणि मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ मी नेहमी घेऊन येईन आपल्यासाठी आणि त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि काही काही कुठल्याही गडकिल्ल्याचं किंवा कुठल्याही नेत्याबद्दल माहिती हवी असेल तर नक्की कमेंटद्वारे कळवा, मी तुम्हाला नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी एक दोन कमेंट करायला विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि मित्रांनो, काही चुकलं असेल तर नक्कीच माफ करा. जय शिवराय, जय शंभूराजे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. धन्यवाद.